पुणे पोर्श कार अपघात प्रकरणानंतर महाराष्ट्रात हिट अँड रनच्या बऱ्याच घटना समोर आल्या. मुंबईतल्या वरळीत शिंदे गटाचे तत्कालीन उपनेते राजेश शाह यांचा मुलगा मिहीरनं नाखवा दाम्पत्याला धडक दिली होती. यात कावेरी नाखवा यांचा जागीच मृत्यू झाला होता. तर जळगावमध्ये अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार आणि बिल्डर अभिषेक कौल यांच्या मुलानं कारची रेस लावत चार जणांचा जीव घेतला होता. या घटना ताज्या असतानाच आता नागपूरमधून देखील हिट अँड रन प्रकरण समोर आलंय. या प्रकरणात आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे पुत्र संकेत बावनकुळे यांचं नाव समोर येते. संकेत बावनकुळे यांच्या नावावर असलेल्या ऑडी कारनं भरधाव वेगात पाच गाड्यांना उडवलंय. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाड्यांचं बरंच नुकसान झालंय. या घटनेनंतर विरोधकांकडून विविध आरोप केले जात आहेत. अपघाताच्या वेळी संकेत बावनकुळे हेच गाडी चालवत होते. त्यांनी दारू प्यायली होती. अपघातानंतर पोलिसांनी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला. गाडीचे नंबर प्लेट काढून ठेवली. मध्यरात्रीच आरोपींचा जामीन केला असे अनेक आरोप होत आहेत. नागपूरच्या अपघात प्रकरणात काय घडलं? अपघातावेळी गाडीत कोण कोण होतं? गाडीतल्या तरुणांनी मद्यप्राशन केलं होतं का? विरोधकांकडून काय आरोप होत आहेत? या सगळ्यांवर पोलिसांचं काय म्हणणं आहे? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी घटना काय घडली होती ते पाहूयात. तर सोमवारी रात्री साडेबारा वाजता हा अपघात घडला. काचीपुरापासून ते लोकमत चौकादरम्यान असलेल्या सेंटर पॉइंट हॉटेल जवळील चौकात ही घटना घडली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार अपघातावेळी ऑडी कारचा वेग ताशी एकशे पन्नास किलोमीटर असल्याचं सांगितलं जात आहे. कारनं सुरुवातीला एका दुचाकीला धडक दिली होती. त्यानंतर काही अंतर पुढे जाताच पुन्हा तीन कार आणि इतर वाहनांना धडक दिली. अवघ्या काही मीटर अंतरात एकाच कारनं पाच वाहनांना धडक दिल्यानं कार चालकानं प्रमाणाच्या बाहेर दारू पिल्याचा आरोप केला जातोय. अपघातानंतर घटनास्थळी बराच गदारोळ झाला. काही प्रत्यक्षदर्शींनी कारमधील तरुणांना मारहाण केल्याची देखील माहिती आहे. या प्रकरणी सीताबर्डी पोलिसांनी कार चालक अर्जुन हावरे याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस अ, तीनशे चोवीस दोन आणि महाराष्ट्र मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या एकशे चौऱ्याऐंशी नियमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी हावरेला सोमवारी रात्री अटक देखील केली, पण हा गुन्हा जामीनपात्र असल्यामुळे रात्रीच त्याची जामिनावर सुटका करण्यात आली. सुरुवातीला ही कार प्रताप कामदार नावाच्या व्यक्तीच्या नावावर असल्याचं बोललं जात होतं, पण ही कार बावनकुळेंच्या मुलाच्या नावावर असल्याची माहिती मिळाल्यानंतर यावरून आता राजकारण तापताना दिसतंय. लपवा छपवीचे विविध आरोप केले जातात. सुरुवातीला अपघातावेळी कारमध्ये संकेत बावनकुळे नव्हते, केवळ ड्रायव्हर अर्जुन हावरे आणि मित्र रोनित चिंतमवार असे दोघेच होते असं सांगण्यात येत होतं. मात्र आता संकेत बावनकुळे हे देखील कारमध्येच होते असं बोललं जातंय. दुसरीकडे ही कार आपल्याच मुलाची असल्याची कबुली बावनकुळे यांनी सोमवारी मीडियाशी संवाद साधताना दिली. तसेच दोषी असलेल्यांना सोडलं जाणार नाही असं देखील ते म्हणाले. पोलीस तपासात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करावी. मी कोणत्याही पोलीस यंत्रणेशी बोललो नाही. पोलिसांनी तपास करताना सीसीटीव्ही फुटेज तपासावेत, कोणतेही दडपण न ठेवता योग्य ती कार्यवाही करावी असं देखील बावनकुळे म्हणाले. बावनकुळेंनी निष्पक्ष चौकशी करण्याचा शब्द दिला असला तरी या प्रकरणावरून विरोधकांकडून सरकारला घेरलं जात असून विविध आरोप केले जातात.
आता आरोप काय होत आहेत ते देखील पाहूयात. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी संकेत बावनकुळे गाडीतच होते असा थेट आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. नागपूरमधल्या या हिट अँड रनच्या प्रकरणातील गाडीचा नंबर पोलिसांनी का नोंदवला नाही? माझा थेट आरोप आहे की अपघातावेळी या गाडीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचे चिरंजीव संकेत बावनकुळे उपस्थित होते. अपघातावेळी पोलिसांनी गाडीचा नंबर नोंद करून कारवाई करणं अपेक्षित होतं, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही. त्यामुळे या प्रकरणात वेगळा न्याय का दिला? गाडीवर संबंधित लोकांना पोलिसांनी ताब्यात का घेतलं नाही? एका नेत्याच्या मुलाला वेगळा न्याय आणि सर्वसामान्यांना वेगळा न्याय का, असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे संजय राऊतांनी थेट बावनकुळे यांचे पुत्र संकेत बावनकुळे दारूच्या नशेत गाडी चालवत होते, अपघात झाल्यानंतर ड्रायव्हरची अदलाबदली केली असा आरोप त्यांनी केलाय. मीडियाशी संवाद साधताना राऊतांनी सांगितलं की लाहोरी बारमधून हे लोक नशेत धुंद झाले, यानंतर त्यांनी गाडी चालवली, दोन ठिकाणी अपघात केले, नेहमीप्रमाणे सीसीटीव्ही फुटेज गायब केलेत, गाडीची नंबर प्लेट गायब होती, गाडीचा मालक बावनकुळेंचे चिरंजीव असतील तर त्यांचे एफ I R मध्ये नाव का नाही? गाडीची मालकी तुमच्याकडे असेल तर गाडी कोण चालवत होतं? चालकाची अदलाबदल झाली, स्वतः महाशय युवराज गाडी चालवत होते, अपघात झाल्यानंतर त्यांनी चालकाला ड्रायव्हिंग सीटवर बसवलं, त्यामुळे एफ I R मध्ये ड्रायव्हरचं नाव घेतलं. ही सगळी रंगसफेदी सुरू आहे असा आरोप राऊतांनी केलाय. काँग्रेसच्या अतुल लोंढे यांनी देखील यावरून सरकारवर टीका केली. काल भाजपच्या बड्या नेत्याच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत अनेक गाड्यांना ठोकलंय, मात्र त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई न करता प्रशासन त्याला पाठीशी घालतंय. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था भाजपच्या दावणीला बांधलेली आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले असं लोंढे म्हणाले. एकीकडे विरोधकांकडून आरोप होत असताना आतापर्यंत पोलिसांनी काय तपास केला आणि तपासात काय समोर आलं ते देखील पाहूयात. याबाबतची माहिती देताना पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी सांगितलं की अपघातग्रस्त कारमध्ये अर्जुन हावरे, संकेत बावनकुळे आणि रोनित चिंतमवार हे तिघे जण होते. या तिघांना देखील सोमवारी रात्री उशिरा चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यांची चौकशी केली. या प्रकरणी पोलिसांनी कार चालक अर्जुन हावरेला अटक केली होती, पण गुन्हा जामीनपात्र असल्यामुळे रात्रीच त्याची जामिनावर सुटका करण्यात आली. यावेळी पत्रकारांनी संकेत बावनकुळे कुठे बसले होते असा थेट प्रश्न केला असता मदने यांनी संकेत बावनकुळे चालकाच्या बाजूला बसल्याचं सांगितलं. संकेत बावनकुळे चालकाच्या शेजारच्या सीटवर बसले होते, तर रोनित चिंतमवार हा मागच्या सीटवर बसला होता. या तिघांनी हॉटेलमध्ये जेवण केलं, त्यानंतर ते घरी परतत असताना हा अपघात घडला. प्राथमिक तपासामध्ये यातले दोघे जण दारूच्या नशेत होते असा पॉझिटिव्ह रिपोर्ट डॉक्टरांनी दिला. त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली. आतापर्यंत केवळ ड्रायव्हर अर्जुन हावरे याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. संकेत किंवा रोनितवर गुन्हा दाखल नाहीये. याचा पुढचा तपास केला जातोय असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी तिघांपैकी दोन जण दारूच्या नशेत होते असं सांगितलंय. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांकडून संकेत बावनकुळे यांना जाणून बुजून वाचवलं जातंय का असा देखील प्रश्न विचारला जातोय. शिवाय अपघातानंतर पोलिसांनी ऑडी कार दुरुस्तीसाठी सोडून दिली होती. मात्र विरोधकांनी हा मुद्दा लावून धरल्यानंतर सोमवारी ही कार पुन्हा टो लावून सीताबर्डी पोलीस ठाण्यात आणली गेली.
त्यावरून देखील पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या सगळ्या घडामोडींनंतर मंगळवारी सुषमा अंधारे यांनी ट्विट करत या प्रकरणातील फिर्यादी जितेंद्र सोनकांबळे यांची सेफ्टी अति महत्त्वाची असल्याचं म्हटलंय. तसेच संकेत बावनकुळे आणि त्याचे साथीदार ज्या लाहोरी बारमध्ये मद्यपान करत होते त्या बारचे आणि आसपासचे सीसीटीव्ही फुटेज तात्काळ ताब्यात घ्यायला हवेत अशी मागणी त्यांनी केली आहे. साहजिकच या सगळ्या प्रकरणावरून विरोधकांनी सरकारला घेरल्याचं पाहायला मिळतंय. अशातच गृह खातं भाजपकडे असल्याने पुणे पोर्श अपघात प्रकरण, वरळी हिट अँड रन आणि जळगावमधील अपघातावरून भाजपवर आरोपींना वाचवण्याचा आरोप केला जातोय. यात आता नव्या प्रकरणाची भर पडली, त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या अडचणीत भर पडण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.